नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला रोज नवनवीन कथांचा आनंद घेण्यास मिळेल. तर चला कथेला सुरुवात करूया. नुकतंच मी शहरात नवीन घरात शिफ्ट झालो होतो. घर मोठं होतं, मोकळं आणि माझ्यासारख्या एकट्या माणसासाठी जरा जास्तच मोठं वाटायचं. पहिल्याच आठवड्यात लक्षात आलं, घर सांभाळणं काही सोपं नव्हतं. झाडूपूस, भांडी, कपडे सगळं हाताबाहेर जायचं. म्हणून मी सोसायटीत विचारणा केली. वॉचमननं सांगितलं, साहेब, एक कविता नावाची बाई नवीन आली आहे कामाला लावायला, छान काम करते. दुसऱ्या दिवशी सकाळी दरवाजावर बेल वाजली. दार उघडलं तर समोर कविता उभी होती. वय साधारण 28-29, सावळीशी पण टवटवीत, सडपातळ शरीर, नाकासमोर छोटं मोतीचं नथ, हलकीशी झुकलेली नजर, पण अंगाखालून जाणारी मोहकता. साहेब, मी कविता, वॉचमननं पाठवलं. या या आत. मी दार उघडलं. ती आत आली. साडी नीट गुंडाळलेली, केस तेलाने चटकलेले आणि हातात एक जुना कपड्याचा पिशवीसारखा पोतडा. काम सांगा, सगळं करेन, असं म्हणून तिनं लगेच फरशीवर वाकून हात चालवायला सुरुवात केली. मी तिच्याकडे पाहत होतो. तिचं कामातलं लक्ष, हालचालीतली सहजता आणि पाठीवर वाकल्यावर साडीच्या कडेकडून दिसणारं तिचं गोंडस सौंदर्य, हे सगळं मन गुंग करत होतं. ती पहिल्याच दिवशी इतकी आपलीशी वाटली की मी ठरवलं, हीच कामाला ठेवायची. काही दिवस असेच गेले. कविता रोज यायची. घरातली कामं तर चोख होत होतीच, पण तिच्या अस्तित्वाने घराला एक हळूवार उबदार स्पर्श मिळाला होता. ती जेव्हा फरशी पुसायला वाकायची किंवा भांडी घासताना हलकीशी साडी बाजूला सरकायची, तेव्हा मनात एक विचित्र हुरहुर उठायची. मी नकळत तिच्याकडे जास्त वेळ बघायला लागलो होतो. एक दिवस रविवार होता. मी घरात होतोच. कविता आली. आज ती थोडी वेगळी वाटली. फिक्कट गुलाबी साडी, जरा कमी झाकलेलं अंग, ओठांवर गोडसा हसरा भाव. आज काम थोडं कमी आहे गं, बस थोडं आवरायचं. ती हसली. बरं साहेब. काम करत करत ती हलक्या गाण्याच्या तालावर गुणगुणत होती. तिचं अंग लयबद्ध हलत होतं. मी सोफ्यावर बसलो आणि तिला पाहत राहिलो. काही वेळाने ती फरशी पुसायला लागली. वाकल्यावर तिची पाठमोरी रेषा नजरेत साठवायला भाग पडलं. तेव्हाच अचानक माझ्या हाताला थोडं पाणी लागलं.
साहेब, जरा बाजूला व्हा ना, सगळीकडे पाणी पसरलंय. मी थोडा उठलो. पण तिचा हात माझ्या हातावरून गेला. क्षणभर आम्ही एकमेकांकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात थोडीशी लाज, थोडीशी धडधड जाणवत होती. माझ्या अंगात एक विजेसारखं काहीसं पसरलं. त्या क्षणी मी हलक्याच आवाजात म्हणालो, कविता, खूप गोड आहेस गं तू. ती एकदम थबकली. गालावर हलकीशी लालसर लाज उमटली. काही बोलली नाही, फक्त नजर खाली. मी पुढे सरकलो, तिचा हात हातात घेतला. भीती वाटते का माझी? मी विचारलं. ती हलक्यानंच मान हलवली. नाही साहेब, पण. तिचं वाक्य अपूर्ण राहिलं. मी तिचा हात हलकेच ओठांवर घेतला, तिला मिठीत घेतलं. तिच्या शरीराचा उबदारपणा मला वेड करत होता. माझा श्वास तिच्या मानेवर टेकला. तिचा श्वास गडद होत चालला होता. मी तिच्या साडीचा पदर सावकाश बाजूला केला. तिच्या मऊसूत पाठीवर ओठ टेकवले. ती थोडीशी कुजबजली, साहेब, पाप वाटतंय. मी तिच्या कानाजवळ कुजबटलो, हे फक्त आपलं आहे कविता, फक्त आपलं. हळूहळू मी तिला जवळ घेतलं. तिची साडी हळूवारपणे सुटत गेली. तिच्या अंगाचा गंध माझ्या श्वासात भरला. तिने आपले दोन्ही हात माझ्या पाठीवर फिरवले. तिच्या बोटांच्या हलक्याशा स्पर्शाने माझ्या अंगावर रोमांच उमटले. आम्ही दोघं तिथेच मोकळ्या हॉलमध्ये सोफ्यावर वाकत गेलो. कवितानं स्वतःला पूर्णपणे माझ्यावर सोडलं होतं. तिचं शरीर प्रत्येक हालचालीत, प्रत्येक स्पर्शात प्रेमाने साद घालत होतं. मी तिचे ओठ चुंबले, तिच्या गालावरून हात फिरवला. तिची मान, तिचं मऊसं पोट, तिचे उघडे झालेले उबदार गुबगुबीत भाग, सगळीकडे माझा स्पर्श फिरत होता आणि ती हळूहळू कुजबजत होती. ते क्षण जणू काळाच्या पलीकडे गेले होते. आम्ही प्रेमाच्या लाटांमध्ये विरघळत होतो. काही वेळाने आम्ही दोघं शांत झालो. कविता माझ्या छातीवर डोकं टेकवून पडली होती. साहेब, ती हळू आवाजात म्हणाली, हो गं, आता तुमचं घर खरंच आपलं वाटायला लागलंय.
मी हसून तिचे केस कुरवाळले. त्या दिवसानंतर कविता फक्त कामवाली राहिली नाही. ती माझ्या घराचा, माझ्या आयुष्याचा आणि माझ्या वासनेचा प्रत्येक क्षणाचा अविभाज्य भाग बनली. त्या दिवसानंतर कविता रोज येत राहिली, पण काहीतरी बदललं होतं. हलकासा, गोडसा बदल. ती आता काम करताना सहज माझ्याजवळून जाणारी झाली. कधी फरशी पुसताना माझ्या पायाला स्पर्श करत होती, तर कधी भांडी घासतानाही मागे वळून गोंडस हसत होती. ती डोळ्यानेच काहीतरी सांगायची आणि माझं मन पुन्हा पुन्हा तिच्या स्पर्शाच्या आठवणीत हरवत राहायचं. एके दिवशी दुपारी, शनिवारी ऑफिसला सुट्टी. मी घरात एकटा होतो. कविता आली. आज ती नेहमीपेक्षा वेगळी वाटली. साडी अगदी हलकी, मऊ केस मोकळे सोडलेले, ओठांवर नाजूक गोड हास्य. "साहेब, आज काय खूपच शांत आहात?" ती मिश्कीलपणे म्हणाली. "तसं काही नाही कविता, तू आलीस ना, घर खुलून गेलं." ती गालावर हात ठेवून थोडीशी लाजली. मी उठलो, थेट तिच्याजवळ गेलो. तिच्या डोळ्यांमध्ये पाहिलं. काही क्षण आम्ही दोघं काहीच बोललो नाही. तिने हलक्या आवाजात विचारलं, "आज मला मिठी नाही देणार का?" माझं मन क्षणात विरघळलं. मी तिला अलगद जवळ ओढलं. ती स्वतःहून मिठीत शिरली. माझ्या छातीवर डोकं टेकवलं. तिच्या उबदार श्वासांचा उष्ण गंध मला वेडावत होता. "कविता," मी तिच्या मानेवरून हात फिरवत कुजबुजलो, "तुझा हा गंध मी विसरू शकत नाही गं." ती हलकीशी कुजबुजली. "तुमच्यासाठीच तर जपते आहे." मी तिच्या पाठीवरून, कमरेवरून हात फिरवायला सुरुवात केली. तिचं शरीर अंगुळ्या अंगुळ्यांनी ओलसर होत होतं. ती हलकीशी थरथरली. मी हळूच तिची साडी बाजूला केली. तिचं नितळ पांढरं अंग उघडं झालं. तिच्या गंधाने मी पूर्णपणे वेडावून गेलो. ती आता स्वतः पुढे सरकत होती. माझे ओठ शोधत होती. आमचे ओठ एकमेकांवर टेकले आणि आम्ही पुन्हा त्या वासनेच्या लाटेत बुडून गेलो.
त्या दिवशी आम्ही बेडरूममध्ये गेलो. पांढऱ्या चादरीवर तिचं सावळंसं मऊसूत शरीर फुलावं तसं उमटलं. मी तिच्या गालावर, मानेला, मोकळ्या पाठीवर, पोटावर आणि मग तिच्या उबदार वक्षस्थळावर ओठांनी हलकीशी फेरी मारली. ती प्रत्येक स्पर्शाला हळूसा श्वासाने प्रतिसाद देत होती. तिचं शरीर फुलावं तसं फुलत होतं. "साहेब, थांबा थोडं," ती थोड्या धडधडत्या आवाजात म्हणाली. मी तिच्या डोळ्यांमध्ये बघितलं. "कविता, काही त्रास होतोय का?" ती हलकं हसली आणि माझ्या मानेवर ओठ टेकवत म्हणाली, "त्रास नाही, फार गोड वाटतंय." ते ऐकून मी पुन्हा तिच्यात विरघळलो. त्या दिवशी आम्ही केवळ शरीराने नाही, तर मनानेही एकमेकात मिसळलो. ती अनुभव इतका खोल गेला की कविता एका क्षणी माझ्या छातीवर पडून रडलीसुद्धा. आनंदाने, मोकळेपणाने. "साहेब, एवढं प्रेम कुणी केलं नव्हतं माझ्यावर," ती कुजबजली. मी तिला घट्ट मिठीत घेतलं. "कविता, आता हा घर, हा क्षण, हे प्रेम सगळं आपलं आहे." ती डोळे मिटून माझ्यावर विसावली. आता आमचं एक गुपित होतं. रोज नाही, पण आठवड्यातून दोन-तीनदा कविता तिचं काम संपवायची आणि मग आम्ही दोघं स्वतःसाठी वेळ राखून ठेवायचो. ती स्वतःहून यायची, अलगद मिठीत शिरायची आणि म्हणायची, "साहेब, आज मला फक्त तुमचं व्हायचंय." त्या शब्दात इतकी वासना, इतकी कोमलता असायची की माझं सर्वस्व तिच्यासाठी वाहून द्यावं असं वाटायचं. आजची कथा आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सोबतच आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.